साहेब, उद्धव बाळासाहेब अ, ठाकरेच्या सेनेच्या अ, मोठी खिंड.
थांबा,
थांब रे.
जरा मागे बोलायचा कमी करा.
लिंक दिली, लिंक दिली.
झालं?
हा, दिली लिंक.
लिंक सेंड करू दे ना.
केली.
ओके.
हं?
महेश साहेब, आज वैभववाडीत आपण राजकीय भूकंप घडवून आलात.
हं.
उबाठा सेनेचे नगरसेवक, माजी नगराध्यक्ष जे असतील, शेकडो शिवसैनिकांसह आज पुन्हा एकदा भाजपात दाखल झालेत, काय सांगाल?
नाही, अमित शाह साहेब गृहमंत्री जेव्हा आमच्या जिल्ह्यात आलेले आमच्या हॉस्पिटलच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने, त्यानंतर माझ्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांना खोटी आश्वासनं देऊन, खोटं बोलून, खोटी स्वप्न बोल दाखवून त्यांना उद्धव ठाकरेच्या शिवसेनेमध्ये तेव्हा प्रवेश घेतलेला, तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. आज हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा ची जयंती आहे आणि सन्मान्य राणेसाहेब हे त्यांचे कडवट सैनिक होते, म्हणून त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने काहीतरी परतफेड झाली पाहिजे. आणि राणे कुटुंब हे बाळासाहेबांच्या म्हणजे नेहमी निष्ठेने राहणारे कुटुंब आहे, म्हणून आज आमचे सगळेच सहकारी म्हणजे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष असो, नगरसेविका असो आणि अन्य वैभववाडी शहरामध्ये सामाजिक, विधायक, राजकीय काम करणारे अतिशय सक्षम असे सगळेच कार्यकर्ते, त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये सन्मान्य मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली सन्मान्य राणे साहेब आणि सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे रवी चव्हाणजी आम त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पक्षावर परत एकदा विश्वास दाखवलेला आहे. मला विश्वास आहे की वैभववाडी शहरामध्ये निवडणुकीमध्ये आम्ही मोठ्या फरकाने आमचे नगरसेवक निवडून आले आणि आता ज्या पद्धतीने ही सगळी ताकद आम्हाला जुळलेली आहे, भविष्यामध्ये कुठलीही निवडणूक असो, वैभव वाभवे वैभववाडी शहरामध्ये भारतीय जनता पक्षाचाच झेंडा फडकेल एवढा माझा ठाम विश्वास आहे.
साहेब, अ, संजय राऊतांनी उद्धव ठाकरे यांना अ, संयमी पुरुष असं म्हणत रामाची तु- अ, उपमा दिली.
पुरुष पुरुष बोललेले आहे, आता ते आता तपासण्याचा गोष्ट आहे ते.
हो.
पण मुद्दा असा आहे की रावण याचे गुण ज्याच्या स्वभावामध्ये आहेत त्यांनी स्वतःला राम बोलून घेऊ नये. आणि संजय राजाराम राऊतनी थोडे नाईन्टी मारून अगर पत्रकार परिषद दिली तर मला असं वाटतं की असे सगळे उपमा तो देणार नाही. त्यांनी थेट अगर उद्धव ठाकरेकडे थोडं जवळ जाऊन पाहिलं तर तो दहा तोंडी रावण आहे.
आणि ज्या रावणाने आज रामराज्याला आव्हान दिलेलं आहे त्या रावणाला दोन हजार चोवीस मध्ये आम्ही निश्चित पद्धतीने गाडू.
राहुल नार्वेकर हे निवडणूक आयोगाचे डोमकावळे आहेत. काल त्यांनी नाशिकला येऊन शिवसेना काय आहे ते पाहायला हवी होती. शिवसेना ही कागदावर नाही तर ती रस्त्यावर आहे असं संजय राऊत म्हणतात.
कारण का उद्धव ठाकरेची शिवसेना आज रसातळालाच गेलेली आहे, रस्त्यावर आहे किंवा गटारात आहे हे आता नाशिकला जाऊन आम्ही पाहतो. आणि राहुल नार्वेकर जी अगर डोमकावळे होते तर तुमचा मालकाचा मुलगा त्यांच्याकडे कायद्याचे धडे घेण्यासाठी का जात होता? आज राहुल नार्वेकरजींनी जो काही निकाल दिला तो तुमच्या अपेक्षेप्रमाणे नसल्यामुळे तुम्हाला आज झोंबणारच. उद्या अगर तुमच्या अपेक्षेप्रमाणे अगर त्यांनी निकाल दिला असता तर तरी त्यांना डोमकावळं म्हटलं असतं का? हा प्रश्नाचं उत्तर संजय राजाराम राऊतनी मला द्यावं.
राहुल गांधींना काल मंदिरात जाण्यापासून रोखल्याचा आरोप काँग्रेसने केलाय आसाममध्ये.
कारण का राहुल गांधी हा संधी साधू हिंदू आहे, त्यांना मंदिर जाण्यापासून रोखण्याची काही कारणं मला वाटतं आसामच्या मुख्यमंत्र्यांकडे चांगलीच असतील आणि म्हणून त्यांना रोखलं असेल.
गोविंदगिरी महाराजांनी शिवरायांची तुलना मोदींशी केल्यामुळे रोहित पवारांनी एक ट्विट केलंय, शिवराय जसे निश्चयांचे महामेरू तसेच मोदी असल्याचा केला होता उल्लेख.
पण मला आठवणीत असं आहे की जाणता राजा म्हणून पवार साहेबांचा पण उल्लेख अगोदर झाला होता, तेव्हा मग रोहित पवारांना ते चाललं होतं का? तर कदाचित तेव्हा ते शाळेत असतील. म्हणून मोदी छत्रपती शिवरायांचे गुण अगर मोदी साहेबांमध्ये कोणाला दिसत असतील आणि त्याचा उद्गार अगर त्यांनी काढला असेल तर त्याच्याबद्दल कोणी आक्षेप घेऊ नये. आणि अगर त्याच्यावर आक्षेप घ्यायचा असेल तर त्यांच्या आजोबांना जाणता राजाचं जी उपमा दिली त्याच्यावर पण आक्षेप घ्यावं.
तर सुप्रिया सुळेने एक ट्विट केलंय, हा काळ आव्हाने घेऊन आलेला आहे, लढू आणि अडचणींवर मात करू, लढेंगे और जीतेंगे.
ती चांगली गोष्ट आहे ना. आता कोणाबरोबर लढणं हे मला वाटतं ताईंनी निश्चित करावं, कारण जे स्वतःच्या सख्या नातेवाईकाला न्याय देऊ शकले नाही, ज्यांनी वर्षानुवर्ष अजितदादांवर अन्यायच केला, वर्षानुवर्ष पार्थ पवारवर अन्यायच केला, त्यांनी कदाचित पहिलं त्यांच्याशी त्यांच्या विरुद्ध लढून दाखवावं आणि मग दुसऱ्यांची भाषा करावी.
भाजपात विष्णूच्या तेराव्या अवताराचा जन्म घेतलेला आहे. आम्ही आमच्या रामाचं पूजन करू, तुम्ही तुमच्या विष्णूचं पूजन करा, असं संजय राऊत म्हणतात.
मी तेच बोललो ना, रावणाला धातोंडी रावणाला राम बोलवणं हे मुळामध्ये संजय राजाराम राऊतला ते कळत नसेल, कारण का त्यांनी जवळ जाऊन थोडं उद्धव ठाकरेला पाहिलं तर परत एकदा सांगतो धातोंडी रावणच आहे.
साहेब, जरांगेनंतर बावनराव तायडेंचाही सरकारला इशारा आहे की सरसकट.
मी माहिती घेतली नाही त्याबद्दल.
ओके.
Thank you, thank you, thank you.
ठीक आहे, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.